काय पोतं घ्यावं लागेल, काय घ्यायला लागेल?
काय तर घेऊया. आज घरातच गेलं.
कोंडून ठेवलंय त्याला.
काढा, सोडा, मी काढतो ते दार. आत कोण नाही ना?
नाही नाही, कोण सुद्धा नाही आत, कोण नाही काय.
थांबा थांबा, हे बांधून घातले इथं. हे बाहेर येईल म्हणून.
सोडा.
इथं खिडकीत दिसतंय बघा, खिडकीत दिसतंय.
कुठं आहे? राहून सोडा, खोला तो.
नाही, खिडकीत आता बघा, लाईट लावू द्या घातली पाहिजे.
ए भैया इकडे ये रे, पळ. चष्मावाला भैया इकडे.
हा, हे काढ दे.
सोडा, राहून दे.
हा, मग चालतं तेवढं.
केवढा आहे, मोठा आहे, केवढा आहे रे तो?
त्याला मांजरा तो बाहेर,
मांजरांचं अडकून ठेवलं. कुठे
त्याला बाहेर बोलवा.
हाड की.
हे कुत्रा
आहे. पेमेंट करू का?
आत चाललंय बसायला कुत्रा ते.
का
लाईट लावा, लाईट.
बरं जरा नाही पाठी करा, हे करा, करा
कोण आहे?
त्या खाली आहे बघ, खाली
झालंय.
बदल जरा हे करा,
झालं
सोप्या खाली, सोप्या खाली पलीकडे
व्यवस्थित बाबा, हे करा, ते करा, बोळा
सोफ्या खाली आता
कोपऱ्यात बघा, कोपऱ्यात
लगेच त्याला फोन केलाय.
झालं बा पेमेंट.
ते आता सगळं सामान काढायला लागणार आहे.
बदल बहुत केला रे ये तुम्हाला.
आहे का?
नाही नाही, कशी काय होत नाही, हे सामान कुठं कोपऱ्यात बसायचं.
इथं कुठं तर आहे बघा.
इथंच आहे खरं मारायला
अरे इथं टीव्ही थांब बघ, दोन्ही पण बघा.
थांब थांब, बघते ते.
अरे नाही, काल पण आलती.
पलीकडल्या पडद्यात
बाबा, इथं होती इथं.
इकडल्या बघा, बघा इकडल्या बाजूला.
ना ना, तुझी शांती करायला लागते, काय तर कापायला लागतंय.
नाही, एका करत. होय होय, बोकड कापा लागतं या.
बोका एवढं मोठं नको ना, दहा मिनिट एवढं आहे. कोंबडा बिंबडा जे माणसं
होय होय, कोंबडीच खावा.
तेवढं तुम्हालाच पुरणार नाही कापल्यावर, मग आता त्याला काय करायचं?
आम्ही रशिया संग खातो, त्याला काय आता चव उतरली पाहिजे.
काय व्हिडिओ आत करायला सांगितले
काय आज करू कुठलं जाऊ आत माझ्या बाई येईल.
अरे जा की आज आज.
हे धरा.
आहे काय?
नाव
अं, संजय भोसले.
सचिन भोसले म्हणून राहणार जागवानच्या इथे सरमळ. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हात जोडून विनंती केलेली आहे की साप ओळखायला शिका. हे धामण म्हणतात, बरोबर?
हा,
आणि तो इंडियन स्पेक्टिकल कोबरा चार भारतातल्या विषारी सापापैकी एक नाग आहे.
नाव आहे.
हा नाग आहे असं.
बर, धान्य.
आणि तुम्ही काय म्हणताय? धामण आहे. हे धामण आहे, चार दिवस फिरतंय. धामण हा साप बिनविषारी आहे, तो लगेच प्रवास करत नाही. पण हा जो नाग आहे हा डेंजर आहे, कळलं?
हां,
आणि तो कोणाला भीत नाही, हिथंच फिरतोय, चार दिवस झालं तुमच्यापाशी, तो नागच आहे.
होय, काल इथनं घरातनं फिरत होता आपल्या
हो, येतं का?
आणि तुम्ही त्याला धामण म्हणताय.
सगळीकडे फिरायला. हा.
या आता दाखवतो बाहेर येऊन आत. मित्रांनो, लोकांच्या पुढं काय बोलून काय बोलायचं सांगा, ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत आहे असा हा नाग साप आहे, जायगवान गाव येत आहे. आणि खरंच लोक धन्य आहेत, असला विषारी नाग घरामध्ये आलाय आणि त्याला धामण म्हणून बसलेत.
बसलाय मोठा वाट आहे.
हं. आणि त्यांनी फोन केला, त्यांचं अभिनंदन, कारण अशा सापापासून माणसाला बाईट होऊ शकते. मानवी व्यवस्थेत साप आला तर तो पकडणं योग्य आहे.
पळायला कळायला नाही, बाहेर वा.
आणि किती बघा वाईट आहे, नाग आहे तो विषारी. आणि ते काय म्हणते, धामण आहे.
नाही आहे.
भारतरत्नच दिला पाहिजे, बरोबर ना भैया?
हो दत्ता भाऊ, आत या.
ठीक आहे, कोपऱ्यात
येऊ नका मागं
दिसला नाही धोनी मला.
ठीक आहे भाऊ, ठेव की
होय.
हम्म. हम्म. सर सर हा घे चल चल. हा, हो का, बाळ का.
इकडे कोण आहे कॅमेरा? आणि मित्रांनो, ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येते असा हा नाग साप आहे. ते फन काढलं नसल्यामुळं यांना काय वाटलंय की धामण आहे, बरोबर?
हम्म.
दिसायला काय तुम्हाला धामण सारखा दिसतोय हा साप.
नव, नव, नव.
ओळखा जवळनं त्याचं गर्दन.
अरे पिवळी आहे ती बाळ.
आता बघा, त्याचं तोंड बघा किती किती मोठा आहे ताई, कळलं? तुम्ही जवळ न बघा. हा, आणि धामणीसारखं लांबडाच्या लांबडं, मोठाच्या मोठा नाग आहे हा.
बघितलंय आम्ही.
तुम्ही म्हणणार यानं फन काढला नाही मग हा नाग नव्हे. आलं लक्षात? फन केव्हा काढतोय साप? हो का, आता इकडे या, तुम्हाला दिसेल.
हा ते काढले काढले काढले.
इकडे पुढे या तुम्ही दीदी. हा बघा कसा आहे सांगतो, हा नाग आहे का?
तेव्हा हा आहे का?
आता आता असं केलं तर तुम्ही त्याला नाग म्हणणार.
हा.
कळलं? फन काढला
हा.
होय, काढला पाहिजे.
हा का धामान आहे?
नाही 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 नाही.
कार्यक्रम लावेल असा नाग आहे तो. बघा ना, आता दिसला का तुम्हाला फन काढलेला?
ठेव हा.
ते ढिक्क राहून दे, भरणी आणा आतली दीदी.
बरं, मी काय का बघ.
मोकळी मोकळी भरली घे.
मोकळी भरणी द्या, मालक इकडे यायचा नाही नाग बाबा. आणि बादशाह निवांत फिरला इथं.
अहो काल इथं
होय,
धामण आहे, माझा ऐकून कुणाचं ऐकून धामण आहे, फिरून दे फिरून दे म्हटलाय.
हा तो आहे का गरजेचं आहे.
साप ओळखायला शिकणं गरजेचं आहे.
होय घातले.
नाग आहे बाबा हा घंटा माझं किती मोठा नाग आहे बघा हा.
तिसरा नाग आहे गावठे.
हा
एक आबांच्या धरला, एक आमच्या धरला, एक ह्यो.
जबरदस्त. व्हिडिओ येतोय का?
करतो थांबा.
आणि मित्रांनो, हा जो नाग आहे त्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं. असा साप जरी मानवी वस्तीत येऊन चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल शिवाय पर्याय नाही.
तुमच्या काय बघा की भरली काय मोकळी भरली ते आत
फुसका राहिले बा.
हम्म. आणि हा घरी घरात आत जाऊन बसलेला होता, तरी पण धामण म्हणून तुम्ही गप बसला.
ए सर सर, अय बापू, तुम्ही एक नाग दिसू दे व्हिडिओ.
तुला आता थांबता
दीदी गावली का चांगली भरणी आणा.
जरा ब- भी फन काढायला लावा जरा.
हा? तुम्ही मोर या की.
नको.
मोर का त्याचं काय की पुढं एवढ्या लांब या.
सापाला एक ध्यानात ठेवायचं, धोका वाटला काय हल्लं तरच तो फन काढतोय, अन्यथा नाही.
हं, ठेवा ठेवा ठेवा.
गारुडी पुंगी आलं होत्या ते पुंगीवर असतंय म्हणतात.
जरा दाखव.
टोपण खोलून द्या आणि टोपण द्या लगेच त्याला पॅक करून
हो हो हो.
लांब सोडा बरं का, जवळ सोडू नका इथं.
ठेवा.
ह्या इथं पार्टी पलीकडे घरात सोडायला.
कोण आहे सत्कार देऊया या, तुमच्याकडेच देतो पॅक करून दिदी. तुम्ही जाऊन दंडुबावर सोडून या, म्हणायला नको बाबा इथं सोडला काय. हो ताई, तुम्हीच सोडून या, देतो तुम्हाला मी पॅक करून.
सण झाला की.
ती लांबच्या लांब ठीक आहे.
धामी नाही म्हणते ती, अवघड आहे.
नाही धामणी नसते,
असला आला रोज फिरायला इथं जवळ काल फिरतंय, दोन दिवस झालं फिरतंय.
काम चांगलं केलं सोड.
हा
हा, घरात आत जाऊन बसले.
जिथं जिथं धामणी मारलेत तुम्हाला एक गंमत सांगतो, तिथं तिथं नागांची संख्या वाढल्या. धामण साप इथं पाहिजे.
वाढल्या
हे साप एवढा मोठा अंडी घातला तर पंधरा सोळा अंडी घालतोय.
बर.
किती? सोळा. मग ही जी पैदास इथं वाढत्या. आता तुमचं आडनाव भोसले आहे, पारध्याचं घर ठेवू का इथं आणून?
हा
तुम्ही काय म्हणणार पाटील, त्याला नेऊन तिकडं लांब सोडा.
सडा पाटील हा.
हा, भोसल्याचा असला तर असून दे, तो भला कसला चोऱ्या करणार असतो.
हा.
चोऱ्या करणार पाटला.
हा, मग तसं काम आहे. नाग साप इथं केव्हा वाढते, धामण साप तुम्ही मारले तर, म्हणून धामण साप इथं पाहिजे.
ही धामण साप आहे का?
हे साप लांब सोडायला लागतात मानवी ह्याच्यात आल्यावर.
अहो काय चित्त यायला लागलं जागवानला, सगळं नाग यायला लागलं, रोज यायला लागलं, कोबरा यायला लागलं.
कोबरा.
आपलं विठ्ठल पाटील आहेत ना, डिपार्टमेंट आहे की तुम्हाला.
आहे की.
कॅमेरामॅन जरा त्याला चित्त्या स्टोरी घ्या, कव्हर करा.
हो, ते चित्त्याच काय सांगा बरं.
हम्म.
ते टोपायला लागते का हो?
आणि जरा पुढे जरा थोडं बाहेर.
स्वस्तात जाणार का ते?
आणि मित्रांनो, या गावात बिबट आलेला होता.
स्वस्तात जाणार का स्वस्तात?
फुल मारा की फुल मारा ना, छिद्र करायला काहीतरी द्या याला, कात्री किंवा काहीतरी द्या.
फोन माराय काय घ्या.
आणि बिबट्या या गावातच आलेला होता.
थांबा थांबा, येऊ द्या.
कुठं आलता बिबट्या?
ये जा.
अरुण बापू सगळे घेऊन आहे.
हो, बिबट्या कुठं आलता?
तिथल्या आमच्या गावात येत डोंगरात.
येतो म्हणते ते.
आणि इथं डोंगरात आलता मित्रांनो. आणि ह्या शिवला मी राहतोय जवळच.
हम्म.
आणि
हां सर.
जरा तुमचा नंबर सांगा, आम्ही सेव्ह करतो.
जरा थांबा, युट्यूबला जाईल.
त्यांचं ऑनलाईन वर
हॅलो.
युट्यूब युट्यूब आहे.
युट्यूब आहे, ते सगळे नंबर दिसतात.
हॅलो. हॅलो.
माझं काम आहे लोकांना सम- आणि मित्रांनो, जायगव्हाण गाव येत आहे, यांच्या घरी धामण म्हणून हा साप आलेला होता.
इकडे ये.
तब्बल तिने तीन दिवस फिरला पण त्याला इजा पोचवली नाही. हे शेड्यूल वन मधले येते साप, बिबट्या, मोर आणि धामण किंवा कोणतेही जे वन्यजीव आहे हे वाचवणं प्रत्येकाच काम आहे. माझं पण जसं आहे तसं तुमचं पण आहे. विठ्ठल पाटलाने काही ठेका घेतलेला नाहीये. ते कुठं अडचणीत आलं तर डिपार्टमेंट म्हणून येऊन सेवा करते. आणि बिबट्या कुठं आलता सांगा.
बिबट्या आमच्या डोंगरावर मळ्यात आलता बिबट्या.
हा, मग कुणी बघितला?
लोकांनी बघितलेला आहे, आमच्या तिथल्या वस्तीवरील लोकांनी बघितलेला आहे.
आणि मित्रांनो, बिबट्याविषयी मी सर्पमित्र आहे, तुम्हाला माहिती देतो. बिबट्या हा मानवी वस्तीत येऊन कुत्री मांजरं हेच नेतोय पळवून. तो माणसावर क्वचित प्रसंगी हल्ला करतोय. काय झालेलं आहे, बिबट्याची मादी ऊसात व्याल्यामुळं ती पिल्ली जी पैदा झाली त्यांना ऊस हे जंगल असं झालेलं आहे. त्यामुळं थोडा पन्नास साठ किलोमीटर ते बिबट्या फिरतेत. कोणीही बिबट्याला भिवू नका, तुम्हाला इजा पोचणार नाही, सावधगिरी घ्या.
हे आता पुढे ये, मागं काय हे वाटतं की
आणि या भैयांचं अभिनंदन की त्यांनी विषारी नाग आलेला होता आणि तो घरामध्ये होता, त्याला न मारता तब्बल तो तीन दिवस फिरत होता, तरी धामण म्हणून त्याला नाही इजा पोचवता शेवटी त्यांच्या घरामध्ये गेल्यामुळं त्यांनी सर्पमित्राला बोलवून हा सुरक्षित वन्यजीव वाचवलेला आहे.
टॅन पावडर केला व्हिडिओ टाकतो जरा.
त्यांचं मी माझ्या चॅनलवर शतश अभिनंदन करतो.
ठीक आहे, ठीक आहे.
जरी बिबट्या आला तर विठ्ठल पाटलाला बोलवा, जरी कुठं मानवी व्यवस्थेत साप आला तर मला बोलवा, मी येऊन सुरक्षित तो पकडून त्याच्या अधिवासात
स्वच्छ करा बाहेर.
घेऊन जा.
सोडेल. साप वाचवा, निसर्ग वाचवा.
परवा शांत वाटतंय.
जय हिंद, जय महाराष्ट्र. काय झालंय, मी जागवांच्या कडेला राहतोय.